काही नाही, मी सुद्धा तुमच्यासारखाच एक मी पण विचार करतोय आणि प्रत्येकाला संधी मिळावी आणि का मिळू नये शिवेंद्रराजेंना? दुसऱ्याला मिळालं तरी मला काय माझा म्हणजे मला वेदना होणार नाही किंवा नाही, पण प्रत्येकाला एक एक संधी मिळाली पाहिजे ना, असं मला वाटतं आणि झालं पाहिजे.
पण टीम देवेंद्रची असली तर त्याचे कॅप्टन तुम्ही आहात.
नाही नाही, तसलं काय काढू नको.
नाही, हे ते देव अहो,
नाही नाही
माझं किट काढ.
हे ते अ, कराडमध्ये बोललेले होते ते.
नाही नाही मा नाही नाही कराडच्या सभेत देवेंद्र फडणवीसांनी सांगितले मालक ते आहेत, कॅप्टन नाही, टीमचे मालक ते आहेत.
ते मला ते
फरक आहे कॅप्टन आणि मालकामध्ये.
म्हणजे आता एक एक मिनिट, तुम्ही म्हणजे नेमकं मला काय ठरवलं म्हणजे तुम्ही म्हणजे
नाही तर ते देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं होतं.
नाही नाही, ते म्हणले कुणाला ठेवायचा ठेवायचा ते ते
मग थोडंफार कॅप्टनचं ऐकलं पाहिजे ना. नाही ऐकलं
मा- मालक
दादांनी ठरवलं तर बाबांना तर येणारच.
मालक मालक
मला बिलक नाही.
टीमचे मालक, संघाचे मा
संघाचे महाराज साहेब, दादांनी ठरवलं तर बाबांना मिळणारच.
बाबांना मिळणारच
तसं तुम्ही शब्द
दादांना
पालकमंत्री पद.
दिला, विधानसभेला शब्द दिला मंत्री करणार केलं, आता तसं पुढचीच काय?
ठरवलं दादांनी ठरवलं तर बाबांना मिळणारच.
अरे सगळ्या गोष्टी सांगायच्या नसतात, समजून घ्यायचं असतं.
आता यात समजून घ्या.
आणि एक लक्षात घ्या, कसं आहे की जो माणूस सगळ्यांना संपूर्ण बरोबर घेऊन जातो अशा व्यक्तीला मिळावं असं माझ्या मनापासून माझी भावना आहे. मला काय कोणाकडं काय मागायचं नाही, काय नाही, काय नाही, पण फक्त जायच्या अगोदर एकच मागणं, बाबांनी जर सायरन लावला नाही गाडीचा तर मी इथं त्यांना जाऊन देणार नाही.
वाय- वायरी कापून ठेवलं, वायरी कापून ठेवलं.